नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख दगावले, त्याला आता जवळपास चार महिने होत आले आहेत. त्यांच्या कुटुंबाचा न्यायाचा लढा मात्र अद्याप अपूर्ण आहे. या लढ्याला समाज म्हणूनही साथ मिळाली. त्याच दरम्यान हत्येचं क्रौर्य समोर येताच या प्रकरणाची दाहकता आणि व्यापकता अधिकच वाढली. या क्रूर हत्येच्या पूर्वी नेमकं काय घडलं ते मात्र पूर्णपणे नीट तपशीलवार आजवर कधीच पुढे आलं नव्हतं. Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या माध्यमातून हा तपशील तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. तसं करताना या प्रकरणात विनाकारण नाट्यमयता आणण्याचा आमचा मानस बिलकुल नाही, तर एक जबाबदार वृत्तवाहिनी या नात्यानं या घटनेचं आणि त्यात सुद्धा महाराष्ट्राला हलवून सोडणाऱ्या एका महत्त्वाच्या घटनेचे विविध कंगोरे आपल्यापर्यंत आणण्याचा आणि तो तपशीलवार मांडण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. हत्येचा तपास करताना यंत्रणेच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे ठरले ते मोबाईल. संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपींच्या मोबाईल तपासणीचा अहवाल सांगतोय की पोलीस उपअधीक्षक अनिल गुजर यांनी आरोपींच्या मोबाईलची तपासणी केली. त्यांच्याकडे दोन ओप्पो कंपनीचे तर एक सॅमसंग कंपनीचा फोन तपासणीसाठी आला होता. यातूनच हत्येपूर्वीचे व्हिडिओ, फोटो, ऑडिओ क्लिप मिळवण्यामध्ये तपास यंत्रणेला यश आलं आहे. इथे एक बाब जरूर नमूद करायला हवी. एकदा का तुम्ही डिजिटल युगामध्ये म्हणजेच मोबाईलवर असो की कॉम्प्युटरवर काहीही तुमच्या अनुषंगाने अर्थात तुमच्या खात्याच्या भागाला वापरून केलं की तह हयातच नाही तर तुमच्या नंतर सुद्धा ते पुरावे कायम राहतात. अनेकदा आरोपी असो की सामान्य माणूस एखादी गोष्ट मोबाईलवर टाईप करतो आणि ती डिलीट करून टाकतो आणि त्याला असं वाटतं की आपण एखादी गोष्ट डिलीट केली म्हणजे ती डेटामधूनही डिलीट झाली असेल, पण तसं होत नाही. तपास यंत्रणा मनात आणलं तर वर्षानुवर्ष जुने मेसेजेस आणि व्हिडिओ सुद्धा शोधून काढू शकतात. संतोष देशमुख यांना मारहाण करताना ज्या मोबाईलमध्ये चित्रीकरण केलं गेलं त्यातूनच हे सगळे तपशीलवार माहितीचे पुरावे तपास यंत्रणेच्या हाती लागले आहेत. त्या मोबाईलचा तपासणी अहवाल समोर आला आणि सगळं चित्रच पालटलं.
मोबाईलमधला डेटा एका भयानक, क्रूर आणि भयान सत्याला सामोरा आणणारा ठरला आहे. समोर आणलेलं सगळं काही धक्कादायकच होतं. देशमुख यांना मारहाण करताना काढलेले सगळे व्हिडिओ हे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आणि महेश केदार याच्या मोबाईलमधले आहेत. पहिला व्हिडिओ हा लाथाबुक्क्यानं मारहाण सुरू झाली तेव्हाचा आहे. तीन वाजून सेहेचाळीस मिनिटं घड्याळात वाजली होती. यानंतरचा पुढचा व्हिडिओ हाही पोलिसांनी शोधून काढला. तो दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी शूट केलाय. त्यात संतोष देशमुख यांची पॅन्ट उतरवली जातानाचं चित्रीकरण आहे. व्हिडिओ क्रमांक दोनचा हा तपशील. यानंतर आपण व्हिडिओ क्रमांक तीन कडे वळूया. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं पस्तीस सेकंदाचा व्हिडिओ आहे. यामध्ये एकाच वेळी दोघांकडून संतोष देशमुख यांच्या मारहाणीचं चित्रण होत आहे. व्हिडिओ क्रमांक चार मध्ये दुपारी तीन वाजून एक्कावन्न मिनिटांनी छायाचित्रण सुरू होतं. जवळपास दोन मिनिट पस्तीस सेकंद हे चित्रीकरण चालतं आणि यात महेश केदार आणि सुदर्शन घुले दिसतायत. व्हिडिओ क्रमांक पाच मध्ये दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांनी सात सेकंदासाठीच छायाचित्रण होतं. त्यात संतोषला कॉलरला धरून उठवून बसवलं जात आहे. पुढे सहावा व्हिडिओ समोर येतो. हा छत्तीस सेकंदाचा आहे. तीन वाजून त्रेपन्न मिनिटांनी शूट झालाय. त्यात संतोष देशमुख यांना तोंडावर झालेली मारहाण स्पष्टपणे दिसते आहे. व्हिडिओ क्रमांक सात दुपारी तीन वाजून चोपन्न मिनिटं, कालावधी आहे चौदा सेकंद. त्यात तिपकरी रंगाच्या पाईपनं मारताना एकाचा हात व्हिडिओमध्ये दिसतो आहे. आठव्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये चार सेकंदाचंच फुटेज आहे. संतोष देशमुख यांना बळजबरीनं आरोपी काहीतरी विचारतायत. दुपारी तीन वाजून चोपन्न मिनिटांनी हा व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं आहे. नवव्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी बावन्न सेकंदाचं रेकॉर्डिंग करताना संतोष देशमुख यांना ठिकठिकाणी झालेली मारहाण अतिशय स्पष्टपणे दिसतीये आणि हाच तो धक्कादायक व्हिडिओ आहे ज्यानं महाराष्ट्राला हादरवून सोडलं. या व्हिडिओमध्येच सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं संतोष देशमुखांच्या कडून वदवून घेतलं जात होतं. घुलेला आपलं नेतृत्व सिद्ध करायचं होतं आणि दहशत पसरवायची होती. याच व्हिडिओमध्ये देशमुख यांना खाली पाडून जखमी अवस्थेत त्यांच्या तोंडावर आरोपी उभ्यानं लघवी करताना दिसतोय. हा नवव्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे. तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी त्याचं छायाचित्रण झालं. पुढे दहाव्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना फक्त अंतर्वस्त्रावर ठेवत पाईपनं मारहाण होतीये. केवळ दोनच सेकंदाचं चित्रीकरण यात सापडतंय. व्हिडिओ क्रमांक दहा कडे वळल्यानंतर आता अकराच्या कडे तपशिलासाठी जाऊयात. जखमी संतोष देशमुख यांना फक्त अंतर्वस्त्रावर ठेवत दुसरा व्यक्ती त्यांचं छायाचित्रण करतोय. पाच सेकंदाचा हा व्हिडिओ तीन वाजून अठ्ठावन्नाव्या मिनिटाला रेकॉर्ड करण्यात आलाय. व्हिडिओ क्रमांक बाराचा तपशील. दुपारी तीन वाजून एकोणसाठ मिनिटं, कालावधी आहे बारा सेकंद. यात अंतर्वस्त्रावर असलेल्या देशमुख यांचं जबरदस्तीनं केस सोडून त्यांना काही बोलण्यास भाग पाडलं जात आहे. वेदना इथं संपत नाही. व्हिडिओ क्रमांक तेरा मध्ये एक मिनिट चव्वेचाळीस सेकंदाचं छायाचित्रण आहे. पाच हा आता संध्याकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी झालेला व्हिडिओ आहे. त्यात काळ्या स्कॉर्पिओच्या जवळ देशमुख यांना आणलं जात आहे. संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी एक मिनिट चार सेकंदाचा व्हिडिओ आहे. यात देशमुख यांना बळजबरी शर्ट घातला जातोय आणि त्याआधी रक्तानं माखलेलं आणि फाटलेलं बनियन फेकून दिलं जात आहे. आता शेवटचा व्हिडिओ, हा चोवीस सेकंदाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये केवळ एका व्यक्तीच्या विवळण्याचा आवाज येतोय. हे पंधरा व्हिडिओ तपास यंत्रणांना मोबाईलमध्ये सापडले आहेत. मोबाईलमधला डेटा मिळवण्याच्या सोबतच तपास यंत्रणांच्यासाठी आरोपींचा जबाब हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा ठरलाय. त्यामुळे हा कार्यक्रम शेवटापर्यंत तुम्हाला पाहावा लागेल, कारण जबाबातूनच विविध प्रकारची माहिती समोर आली आहे. या जबाबातून समोर आलेली प्रकरणाची व्याप्ती सूचित करते की वादाला सुरुवात झाली ती आठ ऑक्टोबर पासून. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी युक्तिवादामध्ये हा तपशील मांडला. मूळ वाद खंडणीचा आहे, जो हत्येपर्यंत ताणला गेला. निकमांनी आपल्या युक्तिवादात पुढचा मुद्दाही मांडला. ते म्हणतात, खंडणीच्यासाठी आवादा कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटे यांच्यासोबत बैठक झाली. या बैठकीमध्ये कोण उपस्थित होतं तेही पहा. विष्णू चाटे, वाल्मिक कराड हे या बैठकीत हजर होते आणि त्यांनी दोन कोटी रुपये मागितले. ही बैठक ज्या ठिकाणी झाली ते ठिकाणही महत्त्वाचं आहे, कारण ती झाली आहे जगमित्र कार्यालयात. या जगमित्र कार्यालयात झालेल्या बैठकीतच खंडणी मागितली गेली.
खंडणी द्या नाहीतर काम थांबवा असं या बैठकीमध्ये स्पष्टपणे सांगितलं गेलं होतं. ही धमकी होती. कंपनीनं मात्र ती धमकी स्वीकारली नाही आणि म्हणूनच पैसे मिळत नाहीत असं लक्षात येताच धमक्यांचं सत्र सुरू झालं. एका पाठोपाठ एक धमक्या दिल्या गेल्या. पहिली धमकी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला सुदर्शन घुलेनं आवादा कंपनीच्या कार्यस्थळावर जाऊन दिली. त्यानंतरही धमक्या सुरूच राहिल्या.
प्रत्येक घटनेच्या तारखेविषयी आमचा जो पुरावा आहे, यातील संघटित गुन्हेगारी ही कशी फोफावली गेली आणि यातला म्होरक्या जो गँग लीडर सुदर्शन घुले आहे, हा मुख्य आरोपी जो वाल्मिक कराड याच्या म्हणण्यानुसार कसा वागत होता हे देखील आज न्यायालयात आम्ही स्पष्ट केलेलं आहे.
या घडामोडींच्या दरम्यान नऊ डिसेंबर उजाडला. हा दिवस देशमुख कुटुंबियांच्यासाठी काळा दिवस ठरलाय. सगळ्या राजकारणाला जी घटना कारणीभूत ठरली तिचा मूळ घटनाक्रम लक्षात घेणं गरजेचं आहे. बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडची टोळी हप्ते वसुली करते. सहा डिसेंबरला हप्ते वसुलीसाठी ही मंडळी आवादा कंपनीच्या गेटवर गेली. कंपनीच्या दारावर सुरक्षा रक्षक अशोक सोनावणे यानं त्यांना रोखलं. इथंच अपमान झाल्याची भावना जन्माला आली आणि म्हणूनच गेटवरच वाद सुरू झाला. हा वाद मिटवण्याच्यासाठी स्थानिक सरपंच या नात्यानं संतोष देशमुख यांना बोलवलं गेलं आणि त्यांची ही वादामध्ये एंट्री झाली ती नेमकी इथंच. मसाजोगचे सरपंच या नात्यानं संतोष देशमुख यांनी वादात मध्यस्थीचा प्रयत्न केला, मात्र वाद मिटला नाही. वाद मिटण्याच्या ऐवजी वाढला आणि तो संतोष देशमुख यांच्या जीवावर बेतला. सरपंच संतोष देशमुख यांनी वादातच सुदर्शन घुलेला मुस्काटात मारली. हाच प्रकार सुदर्शननं गांभीर्यानं घेतला, मारहाणीचा राग मनात बाळगला आणि बदला घ्यायचं ठरवलं. सुदर्शन नऊ डिसेंबरला दुपारी सरपंच देशमुख यांच्या मागावर राहिला. देशमुख कुठं जातायत हे तो पाहत होता. देशमुख यांचं स्थानिक टोल नाक्यावरून त्यानं अपहरण केलं आणि पुढे देशमुख यांना अमानुष मारहाण केली. अमानुष मारहाण करून देशमुख यांना कळंब शिवार इथं फेकून दिलं गेलं. जबरी मारहाणीत संतोष देशमुख यांचा मृत्यू झाला.
नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला झालेल्या हत्येपूर्वी बैठकीमध्ये जगमित्रचा उल्लेख झालाय. जगमित्र काय आहे हे बीडच्या लोकांना वेगळं सांगायची गरज नाही. महाराष्ट्राच्यासाठी ती धनंजय मुंडेंची कंपनी आहे आणि याच प्रकरणामुळे, याच उल्लेखामुळे राजकीय आरोप सुरू झाले, ते नाकारले सुद्धा गेले.
शेवटी आज महाराष्ट्रातल्या जनतेसमोर सत्य बाहेर आलंच की यांनीच खून केलाय, याच्यात एक नंबरच्या आरोपीनेच त्या खंडणीसाठी खून करायला लावलाय, हे आता सिद्ध झालं. त्यांच्याच माणसानं सांगितलंय, आम्ही त्यावेळेस सांगत होतो, तर हे त्यांच्याच काही धनंजय मुंडेच्या टोळीला ही गोष्ट पटत नव्हती. शेवटी तुम्ही असं कितीही कृत्य केलं तरी नियतीला मान्य नसतं. आज ते झालं आणि तुम्हाला त्याचं फळ सुद्धा मिळालं. माझ्या नादी जर लागले ना इथून पुढेही तरी आणि माझ्या समाजाच्या बी नादी लागले तर मी सोडणार नाहीये, कारण हे सत्य सत्यच आहे की यांनी खून केला आणि धनंजय मुंडेच्या सांगण्यावर केला. फक्त धनंजय मुंडे जाणून बुजून सरकारनं त्याला वाचवलं, जाणून बुजून, काही गरज नसताना सरकारने विशेष करून अजितदादा पवारांनी आणि फडणवीस साहेबांनी त्याला वाचवायला नाही पाहिजे, कारण त्यांनी इतकी क्रूर हत्या घडून आणली की अशी क्रूर हत्या या राज्यात कोणीच केली नव्हती.
टार्गेट करून एखाद्याला संपवणं हे फक्त त्यांनी चालू केलेलं आहे. यामध्ये जे नेते आहेत बीड जिल्ह्यातले, बाहेरचे, यात आपले कॉमेडी मॅन आहेत जिल्ह्यातले एक आष्टी मतदारसंघाचे आमदार आमदार सुरेश अण्णा धस, मुंब्र्याचे डॉन जितेंद्र आव्हाड साहेब, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर आणि या जिल्ह्याचे खासदार ज्यांची सुरुवात नामदार धनंजय मुंडे साहेबांच्या सोबत गेली दहा वर्ष गेली, त्या माणसांनी आज जिल्ह्यात अतिशय विष कालवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या राजकीय आरोप प्रत्यारोपाच्या दरम्यान आपण पुन्हा एकदा मूळ विषयाकडे येतो आहोत. संतोष देशमुख यांच्या हत्येपूर्वीच्या घटनांचा तपशील हा आजच्या विश्लेषणाचा मुख्य गाभा आहे. त्यासाठी तुम्हाला लक्षात घ्यायला हवं की कधी, कुठे, केव्हा काय घडलं. हत्येचा तपास करताना तपास अधिकाऱ्यांना हेतू समजला होता. आता त्यांच्या समोर जबाबदारी होती ती हे ओळखण्याची की संतोष देशमुख यांच्यावर ताबा कसा मिळवला गेला, म्हणजेच त्यांचं अपहरण कसं झालं. या तपासामध्ये यंत्रणेच्या हाती सगळ्यात मोठा पुरावा लागला तो काळ्या स्कॉर्पिओचा. ही काळी स्कॉर्पिओ प्रकरणाला एका नव्या वळणावर घेऊन गेली. काळी स्कॉर्पिओ तपास यंत्रणेच्या हाती लागल्यानं पोलिसांना अनेक गुपितं सापडली. या स्कॉर्पिओमध्ये बरीचशी अशी गुपितं दडली होती की जी तपास यंत्रणेच्या एकूणच वेगाला अधिकाधिक गती देऊन गेली.
हे प्रकरण इथंच संपलं नाही. जे घडलं ते कसं हे पुराव्यानिशी मांडणं ही तपास यंत्रणेची मुख्य जबाबदारी असते. दोषारोप पत्र तयार करत असताना संतोष देशमुखच्या अपहरणाबद्दल जे म्हटलं गेलं ते गंभीर आहे. अपहरण नाट्य नक्की कसं घडलं ते आता आपण पाहणार आहोत. उमरीच्या टोल नाक्यावर संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं. देशमुख एका वाहनातून प्रवास करत होते. त्यांना भर रस्त्यात प्रवासादरम्यान रोखण्यात आलं. जयराम चाटेनं आपली स्विफ्ट गाडी चालवत चालवत देशमुखांच्या वाहनाला ओव्हरटेक करून पुढे नेली आणि देशमुखांची गाडी अडवली. देशमुखांची गाडी अडवल्याच्या नंतर सुधीर सांगळेनं एक मोठा दगड देशमुखांच्या गाडीवर मारला. त्याच वेळेला जयराम चाटेनं हातातल्या कोयत्यानं इंडिगो गाडीचा मालक असलेल्या शिवराजला धमकावलं. सुदर्शन घुले गाडीतून उतरला. त्यानं डाव्या बाजूचा रस दरवाजा उघडला आणि संतोष देशमुखांना खेचून बाहेर काढलं. संतोष यांना मग बळजबरीनं काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसवण्यात आलं. ही कृती म्हणजेच संतोष देशमुख यांचं अपहरण. संतोष देशमुखांचं अपहरण करून मग काळी स्कॉर्पिओ वेगानं पुढच्या रस्त्याला लागली. तेव्हा सुदर्शन घुले स्वतः गाडी चालवत होता.
हे जे विष्णू चाटे अँड गँग जे आहे, ज्यांनी अतिशय निर्घृणपणे, अतिशय चुकीच्या पद्धतीने, अरे त्याला मारायचंच होतं तर गाडी खाली पटकन घालायचा, नाही तर गोळी घालायची, पण इतकं तडपण तडपण मारणारी ही केस मला वाटतं महाराष्ट्रातली ही पहिली केस झालेली आहे. आणि त्याच्या बाबतीत त्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आम्ही या ठिकाणी भांडतो आहोत.
इतकं सगळं घडत असताना तपास यंत्रणांनी आरोपीचा जबाब अधिकाधिक माहितीपूर्ण असेल आणि सुसंबद्ध असेल याकडे लक्ष दिलं आहे. म्हणूनच सुदर्शन घुलेच्या जबानीत जे समोर आलंय त्यामुळे वाल्मिक कराड हा आणखीन गोत्यात येणार आहे. सुदर्शन घुले काय म्हणालाय ते पहा. सुदर्शन घुले म्हणतोय की वल्मा वा, वांज वंजारी समाजाचे नेते म्हणून वाल्मिक कराडला मी ओळखतो. सुदर्शन घुलेचं पहिलंच वाक्य आहे, वंजारी समाजाचे नेते म्हणून वाल्मिक कराडला तो ओळखतो.
संतोष देशमुखनं सुदर्शन घुलेला मारलं. ही घटना सुदर्शन घुलेनं वाल्मिक कराडला सांगितली. त्यावर वाल्मिक कराड संतापला आणि जे झालं ते चांगलं झालं नाही असं म्हणाला. सुदर्शन घुलेनं जबानीमध्ये पुढे म्हटलं की जो आड येईल त्याला आडवा करा या शब्दात कराडनं पुढे काय करायचं याचे आदेश दिले आणि त्यासाठी विष्णू चाटे याच्याशी संपर्क करायला सांगितलं.
ही सगळी जी घटना आहे, हे सगळे आरोपी एकच आहेत. या आरोपींनी अपहरण करून जी हत्या केली त्या संदर्भात निकम साहेबांनी एकदम स्पष्ट शब्दामध्ये प्रसारमाध्यमांना आपली प्रतिक्रिया काल दिलेली आहे. म्हणून मला याविषयी काही जास्त न बोलता मी एवढं बोलेल की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि हे प्रकरण सगळं फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे आणि लवकरात लवकर या जे प्रकरण आहे या प्रकरणाचा निकाल लागून आरोपीला फाशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
तपास यंत्रणेनं नोंदवलेली आरोपीची प्रत्येक जबानी ही मकोका कायद्याच्या कलम अठरा पोट कलम एक प्रमाणे नोंदवली गेली आहे. त्यामुळे या जबानीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. म्हणूनच न्यायालयात खटला जेव्हा पुढे सरकेल तेव्हा आरोपींच्या विरोधामध्ये भक्कम पुरावे तूर्तास तपास यंत्रणांच्या हाती आहे. विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.